या ठिकाणी आता आपण बनवणार आहे चुलीवरील मटण. या मटणामध्ये पहिलं आपण नमक ॲड केलेलं आहे आणि त्याच्यानंतर हळद थोडीशी ॲड करून त्याला ना मस्त असं मिक्स करून घ्यायचं. हळद आणि मिठाला मटणाला असं मस्त मिक्स करून घ्यायचं. मॅरिनेशनसाठी ठेवायचं एक थोडा एक पाच ते दहा पंधरा मिनटं मॅरिनेशन करून ठेवायचं. आणि त्याच्यानंतर आता आपण बनवूया चला आता चुलीवरील मस्त असं रस्सेदार मटण चुलीवरील. आता याच्यातून आपण ना चरबी वेगळी काढून तेलामध्ये मस्त अशी तळून घ्यायची, जेणेकरून रस्स्याला छान असा एक फ्लेवर येतो. चरबी तेलामध्ये छान भाजून घेतली की मस्त रस्सा पण छान टेस्टी होतो.
त्याला फोड आले पाहिजे.
त्याच्यानंतर आता त्याच्यामध्ये आपण आता मटण ॲड करूया. तेलामध्ये मटण ॲड करून मस्त असं ते तेलामध्ये परतून घ्यायचे.
तुझे
चुलीवरती मस्त असं गावरान पद्धतीचं मटण बनणार आहे, तर नक्की बघा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. M H food diary, महाराष्ट्राची खाद्य संस्कृती. आणि तुम्ही सुद्धा अशी रेसिपी बनवून बघा, खूप छान बनते. मस्त असं तेलामध्ये आता हे मटण परतून घेतलं आणि त्याच्यावरती झाकण ठेवून त्या झाकणामध्ये झाक थोडंसं पाणी ॲड करायचं. बघा कसं मस्त असं अंगचं पाणी त्याला सुटलेलं आहे मटणाला.
काय लागले पाणी टाकायचं चल.
परत थोडंसं असं हलवून घ्यायचं, जेणेकरून खाली मटण लागणार नाही याची काळजी घ्यायची.
जरा जरा कमी करा.
बनणार आहे मस्त असं चुलीवरील मटण. त्याच्यामध्ये थोडंसं असं खोबरा आणि कोथिंबीरचा मिक्स बारीक केलेला त्याच्यामध्ये ॲड करायचं, जेणेकरून आळणी सूपला मस्त असा एक टेस्ट येते.
पुन्हा पाणी हे जरा तरी कमी कर. खोबरं
बघा मस्त असं पाणी सुटलेलं आहे स्वतःचं अंगचं. आता वरती जे आपण पाणी ठेवलेलं ते त्याच्यामध्ये ॲड करायचं.
खाली लागतं म्हणून
पाणी ॲड करून झाल्यानंतर मस्त असं मिक्स करून घ्यायचं आणि परत थोड्या वेळासाठी झाकून ठेवायचं. बघा कसा मस्त असा आळणी सूप, आळणी मटण रेडी आहे. आळणी सूप मस्त अशा लहान मुलांना खूप आवडतं. त्यांना असं आळणी सूप प्यायला दिलं तर खूपच छान त्यांना आवडतं. आणि त्याच्याचबरोबर आळणी सूप इंद्रायणी भाताबरोबर सुद्धा खायला खूप छान लागते, इंद्रायणी राईसबरोबर.
काढ बॅटरी काढ, बंद कर.
बघा कसं मस्त असं आळणी मटण आपलं तयार आहे. चुलीवरील मटण मस्त असा तयार. आता आपण बनवूया मस्त असा झणझणीत मटणाचा रस्सा. आता तेलामध्ये आपण याच्यामध्ये आलं लसूण पेस्ट ॲड केलेली आहे.
त्यात पण बारीक चिरलेला कांदा
लाल तिखट
कसं करायचं?
चालू द्या.
चटणी घाटावरची आपण याच्यामध्ये ॲड केले.
तुमच्या हाताने टाकेल तुम्ही कसं करता ते.
मस्त अशी तेलामध्ये आता ती भाजून घ्यायची.
टाका अजून थोडं. हलवा आता.
छान अशी चटणी भाजून घेतल्यानंतर आता त्याच्यामध्ये वाटण ॲड करायचं.
माझ्या अंगावर माझ्या
हम्म.
वाटणमध्ये आपण चुलीमध्ये भाजून घेतलेलं खोबरं, कांदा, आलं लसूण आणि कोथिंबीर टाकून मस्त असं एक वाटण तयार केलेलं.
बस बस, लांबच मसाला टाका. टाका मसाला मसाला.
एकदम साधा आणि सिंपल पद्धतीचे रेसिपी आहे, पण गावच्या चुलीवरची जी टेस्ट येते ते एकच नंबर राहते.
त्याला पाहिजे
मस्त असं आता हे वाटण तेलामध्ये भाजून घ्यायचं तेल सुटेपर्यंत. बनणार एक चुलीवरचा मस्त असा झणझणीत मटण रस्सा.
हे आहे.
चुलीवरती जो फ्लेवर उतरून येतो मटणाला तो खूपच छान असतो. आता याच्यामध्ये आपण मसाला ॲड करतो, मटण मसाला. तेलामध्ये छान असा भाजून घेतला मटण मसाला एकदम मस्त असा. आता तेलामध्ये मसाला असे छान असे भाजलेले आहेत बघा, असं तेल सुटायला लागलेलं आहे. छान असं तेल सुटलेलं आपल्याला दिसून येत आहे. झणझणीत चुलीवरील मटण तयार होत आहे. बघा कसं मसाल्याने तेल सोडलेलं आहे. आता असं छान असं तेल सोडेपर्यंत मसाला भाजून घ्यायचा. आता त्याच्यामध्ये आपण जे आळणी मटणचं सूप होतं ते पूर्ण त्याच्यामध्ये ॲड करायचं. मस्त असा हा चुलीवरील झणझणीत गावरान पद्धतीचा मटण रस्सा तयार आहे. बघा कसा मस्त कट आलेला, एकदम साधा आणि सिंपल पद्धतीचा, खाण्यासाठी एक नंबर टेस्टी चुलीवरील मटण गावरान पद्धतीचं. धन्यवाद.